आहे त्या अ, काकानी स्कूलमध्ये कमीत कमी एक हजार विद्यार्थी आहे आणि त्याच रोडवर कमीत कमी दोन ते तीन शाळा, मंगल कार्यालय, तसंच एक सोनोरी म्हणून गाव, अशी खूप मोठी अ, म- म्हणजे दळणवळणाचा जो रस्ता आहे आणि तो सिंगल रस्ता आहे. त्या रस्त्यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, भरपूर आंदोलन केले, प्रयत्न केले, आमदाराकडे सगळ्या नेत्या मंडळाचे पाठपुरावा केला, एस डी ओ साहेबांनाही निवेदन देण्यात आले, पण त्याच्यावर काही हरकत घेण्यात आली नाही, काही ॲक्शन घडली नाही. पण आज सगळ्यांच्या वतीनं आज सर्व पक्षीय नेते, सर्व सामाजिक संघटना आणि पालकवृंद आणि शाळेचा स्टाफ यांच्या वतीने आज अ, संदीप कुमार अपार साहेबांना हे निवेदन देण्यात आले की ह्या रहदारीचा रस्ता हा लवकरात लवकर चांगला करण्यात यावा, कारण तिथे शाळेत जाणारे टॅक्सी आहे हे पलटी सुद्धा होऊ शकते, कारण त्या टॅक्सीच्या भरती भरतीमध्ये टॅक्सीचे लोक नेतात त्याच्यात बसून लहान लहान मुलं, तर ते कमी जास्त व्हावं नाही, उद्या जर मोठी एखादी घटना घडली तर जबाबदारी प्रशासनाला धरण्यात येईल, अशी आम्ही एक निवेदन आणि सूचना देण्यात आलो. साहेबांनी आम्हाला अ, आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर बैठक बोलू आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू. त्याच्यासाठी आम्ही सर्व आलो, सर्वांच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं. साहेब, काकानी स्कूलच्या रस्त्यासाठी आहे बरेच आंदोलन निवेदन झाले याच्यावर पहिले. तो रस्ता इतका खराब आहे साहेब की तिथून जेव्हा अ, विद्यार्थी जातात त्या गाडीत टॅक्सीमध्ये, तर ते म्हणजे अशी इतकी हलते नाही की पलटी होऊ शकते.
मला वाटतं तुम्ही गेले होते की काकानी शाळेतच प्रॉब्लेम हे होता ना दीड दोन महिने शिक्षक त्यांनी थांबवलं
हो सर, त्या खूप खराब रस्ता आहे.
हा हो साहेब,
होतं.
त्या रस्त्याला क्रमांक दिला गेलेला नव्हता.
खूपच खराब रस्ता आहे.
आपण बीडीओ ऑफिसला पाठवलं होतं, क्रमांकासाठी पाठवा म्हणून.
साहेब, त्या शाळेत काकानी स्कूलमध्ये एक हजार विद्यार्थी आहे आणि समोर अजून दोन शाळा आहे, म्हणजे तीन शाळा एक गाव असा म्हणजे वाहतुकीचा रस्ता आहे तो. आणि इतका खराब आहे साहेब की खेळाच्या रस्त्यापेक्षा खराब रस्ता आहे.
नाही आणि साहेब, शाळा अलग आणि तीन मंगल कार्यालय त्यात आणि इतकी भयानक का बिलकुल कार बी जाऊ शकत नाही, पैदल मोटरसायकल कार कार नाही जाऊ शकत कार.
हो, गाव आहे आणि गाडी साहेब अशी अशी होते जेव्हा टॅक्सी जाते लहान मुलांची ते भर भरपाई भरती खूप नेतात साहेब, पलटी होऊ शकते, इतका रस्ता आहे.
आणि ऑटो जर असला पलटी होऊन जातो लहान मुलं.
बच्चे सायकल लेके जाते हैं, सायकल
एक मिनिट हा, मी नवल करतो.
वो साहब पीएम जेएसवाई का जिला परिषद का रास्ता है, पीएम जेएसवाई का,
जिल्हा परिषद
पीएम जी एस I का?
पीएम जेएसवाई प्रधानमंत्री सड़क योजना का वो रास्ता है और रिपेयरिंग भी उनकी पीएम जैसा ऑफिस में।
तर इथं साहेब शाळेचा स्टाफही आलेला आहे सोबत, त्यांचं असं म्हणणं आहे की बा पैसे याचे मंजूर झालेले आहे, म्हणजे फक्त क्रमांक नाही मिळून आला, मेन कारण आहे.
साहब के जी देशमुख के जी साहब नंबर है।
इससे पहले भी निवेदन दिए थे सर, याच्या अगोदर पण निवेदन दिलेलं आहे खूप त्यांनी.
हा लगाया लगाया तो क्रमांकाचा विषय आहे, क्रमांक
नहीं नहीं, पीएम जेएसवाई का नंबर उनकी
एक काम करा,
दो तीन बार आंदोलन
पीएम जेएसवाई का उसको नंबर है सर।
हे दोन्ही एकच आहे ना समोर?
पहिले दिलेले आहेत सर, जुने.
एक विषय लिहून घ्या. चिखली रेल्वे गेट ते सोनोरी रस्ता, ते सोनोरी रस्ता. आता एक काम करा की हा रस्ता पहिले पाहून घ्या, हं?
त्याच्यानंतर या रस्त्याची ओनरशिप कोणाची ते एकदा डिसाईड करून घ्यायचं आपल्याला. हं? हा, म्हणजे हा पीडब्ल्यूडीचा आहे की झेडपी वर आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी बोलवा आणि सकाळी अकराला बोलवून घ्या, एक पत्र काढून घ्या आणि पहिले यांना बोलवा, ठीक आहे. आणि पीएमजीएसवाय चे पण अधिकारी बोलवा. मला वाटतं पीएमजीएसवाय नाही, आता सीएमजीएसवाय ना.
नाही, ते पीएम वेगळा आणि सीएम वेगळा.
वेगळा आहे, सीएम वेगळा. हा, पण अं, कार्यकारी अभियंता एकच आहे की वेगळे वेगळे? वानखेडे साहेब आहेत ना ते? अकोल्याचे वानखेडे साहेब आहेत आणि देशमुख जे आहेत त्यांच्याकडे.
देशमुख साहेब जे के जी देशमुख.
हम्म, हम्म. हा. देशमुख जे आहेत त्यांच्याकडे. का- कार्यकारी अभियंत्याशी मी बोलतो, पर्सनली बोलतो सगळं. हं? तुम्ही एकदा फक्त एकदा बघून या किंवा कोणाला सा- पाठवा आणि मला दोन वाजेपर्यंत एकदा रिपोर्टिंग करा. थोडे फोटोज वगैरे काढून घ्या त्याचे. Yes yes yes. आता यात काय आमचे अधिकारी आपले पीडब्ल्यूडीचे बीडीओ आणि ग्रामसचिव या सर्वांना बोलवतो. त्याची ओनरशिप आणि त्याच्यामध्ये नंबर देण्याचा जो विषय आहे, जर तो मला नवलकर साहेबांचं म्हणणं आहे की बाबा जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी आहेत ते, त्या पण त्यांना त्यांना फोर्स करू आणि त्यांना ते पहिले काम करायला लावू. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मी एकदम शंभर टक्के सहमत आहे.
कळकळीची विनंती आहे.
फक्त आता याच्यामध्ये मी माझ्या लेवलवर उद्या बैठक घेतो, त्याचं काय आउटपुट येतं मी तुम्हाला कळवतो आहे ना. आता तुमच्यापैकी तर बऱ्याच जणांचे नंबर माझ्याजवळ आहेत, तुम्ही फोनवर कोणाला इंजिनियर किंवा भैयाला मी किंवा इंजिनियर साहेब मैं वैसे फोन करके बता सकता हूँ. तुमचाही असेल नंबर जो नंबर
सर, बैठक असेल तर सांगा, आम्ही येतो. तुम्ही वेळ सांगा, आम्ही येऊन जाईल.
नाही, आम्ही एकदा वैयक्तिक
यांना होऊ
नाही, मग
भेट घेतो.
दे.
काय होतं माहिती आहे का,
अधिकारी
बाबा, तुमचा नंबर देऊन द्या.
more more study more confusion असं म्हणतात.
आहे ना.
बरोबर.
जास्त चर्चा होईल, जास्त हे होईल आणि काही आउटपुट येणार नाही.
आणि साहेब, ते महसूलचे एक नवीन चालू आहे का आता नंबरिंग द्यायची?
साहेब, वो कन्फर्मेशन महसूलचे एक नंबरिंग.